जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू. चोवीस तास वैद्यकीय सेवा, casualty, I C U, O T, general ward, special deluxe room, lab, X-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. प्रभाग क्रमांक एकोणीस नीलमनगर येथील पंडित नेहरू चौक येथे मंजूर रस्त्यांपैकी अर्धवट काम सुरू होत असल्यानं नागरिकातून तीव्र संतापाची लाट उसळली. याबाबत प्रभागातील सामाजिक कार्यकर्ते व्यंकटेश कोंडी यांनी तातडीने या ठिकाणी येऊन जे जे काम अर्धवट आहे ते सर्व काम दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांच्या आमदार फंडातून अर्धवट काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय. या भागातील नागरिकांनी ज्या ज्या अडचणी सांगितल्या त्या सुभाष बापू देशमुख यांच्या निदर्शनास आणून ते निश्चितच सोडवू. सध्या चार तारखेपर्यंत आचारसंहिता लागू असल्यानं या कामाला विलंब होतोय. आचारसंहिता संपल्याबरोबर या कामांना गती मिळेल असा आशावाद सामाजिक कार्यकर्ते व्यंकटेश कोंडी यांनी दिला.
या ठिकाणी प्रभाग एकोणीसमधील या ठिकाणी नीलमनगर भाग तीनमध्ये दीनदयाल चौक, दीनदयाल उपाध्याय चौक, प- पंडित दीनदयाल चौक या ठिकाणी अधिकाऱ्यांनी माप घेताना या घर तर त्या घर घेतलं आहे, त्याच्यामध्ये कमी पडलं आहे एक वीस पंचवीस मीटर. ते वीस पंचवीस मीटर हे सुभाष बापू देशमुखाच्या यांच्या फंडातून आहे. आता काही तर अर्धा रस्ता झालेला आहे, अजून थोडा रस्ता आहे. त्यांना सांगितलं हे रस्ता मी पूर्ण करून देऊ. ते एका इथं बाजूला बी तसंच रस्ता अर्धवट झालेला आहे चार घरापर्यंत, ते रस्ता बी आमच्या सुभाष बापू माध्यमातून आम्ही ते पूर्ण करून देऊ. हे आता आत्ताच आपला एक कार्यकर्ता बोलला, इथंच राहत आहे, तिने म्हणलं हे बी रस्ता अर्धवट आहे, म्हणलं ते बी रस्ता घेऊ. जर याला उशीर होता म्हणजे उशीर होतो, मी बी नागरिकांना सहकार्य करायला पाहिजे. सहकार्य केले तर आपल्यापेक्षा काम होऊ शकतो. तुम्ही आता अजून आचारसंहिता बी आमचे संपले नाही. आपलं आचारसंहिता संपतंय चार पाच तारखेला आपलं आचारसंहिता, त्याच्यामध्ये आपण काय पहिलं मंजूर आहे म्हणून आपण करायला लावू. मग या ठिकाणी परत तुमची कामं कुठं कुठं अर्धवट आहे तुम्ही आम्हाला निदर्शन आणून दिलं, बरं झालं. काम करताना तुम्ही आम्हाला निदर्शन आणून दिला. आम्ही याच्या पाठपुरावा करून या लोकांना ते काम करून द्यायचं आमच्या सुभाष बापू देशमुख आणि त्या कोंडी मॅडमच्या वतीने, आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून भाजपच्या, मग हे सगळं मी काम आटून घेऊन यांच्या कसं सोयी होईल, कसं काम होईल यांच्या पाठपुरा करून यांना रस्ता करून आम्ही देणार.
दरम्यान या भागातील नागरिकांनी सह्यांचं निवेदन कोंडी यांना देऊन तातडीने काम मार्गी लावावे अशी मागणी केली आहे.
दोड्डी घर ते हिरेमठ घरापर्यंत रस्ता मंजूर झालेला आहे आणि आता गुत्तेदाराने काय केलेलं आहे, कल्लोरेच्या घरापर्यंत खडी टाकलेलं आहे. तरी आमच्या गल्लीतले संपूर्ण माता भगिनींनी याला विरोध केलेला आहे. संपूर्ण रस्ता करत असेल तर करा, नाही तर ते सुद्धा आम्ही अडवणार आहे. पूर्ण रस्ता करून द्यावा आमची अशी मागणी आहे.
रस्त्याच्या कामाला टेंडर तेरा लाखचे निघालेले असताना त्यातले निम्मेच रस्ता करत आहेत, तरी माता भगिनींनी रस्त्याचे काम थांबवलेले होतं. दोड्डीच्या घरापासून ते हिरेमठच्या घरापर्यंत रस्ता मंजूर असताना तर त्यातला पन्नास टक्केच रस्ता करत असल्यामुळं सगळ्या माता भगिनींची इथल्या रहिवाशांची तक्रार आहे. तर तुम्ही न्यूज चॅनलवाले जातीने लक्ष घालून ठेकेदाराविरुद्ध आणि आमदार जे आहेत आमदार निधीतनं त्यांनी आमदारांनी लक्ष घालून हा रस्ता पूर्ण कंप्लीट करून द्यावा.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.